सरस्वती गारमेंट्सच्या दुसऱ्या शाखेचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न. अल्पावधीतच भुदरगड तालुक्यातील शेकडो महिलांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या खानापूर येथील सरस्वती गारमेंटच्या दुसऱ्या शाखेचे उद्घाटन काल रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. भुदरगड नगरीत मंत्री चंद्रकांतदादा पाटील येताच त्यांचे स्वागत भुदरगड राधानगरी आजरा तालुक्याचे प्रांत हरीश सूळ यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. त्यानंतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सरस्वती गारमेंटच्या दुसऱ्या शाखेचे उद्घाटन चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संयोजिका तथा सरस्वती गारमेंट्सच्या अध्यक्षा, माजी सरपंच सौ विद्या प्रवीणसिंह सावंत यांनी खानापूर येथे पहिली शाखा सुरू करून सरस्वती गारमेंटच्या माध्यमातून शेकडो महिलांना खानापूर सारख्या ग्रामीण भागात रोजगार उपलब्ध करून दिल्यामुळे त्यांचे जीवनमान उंचावले आहे. तालुक्यातील आणखीनही महिलांकडून सातत्याने रोजगाराची मागणी होत होती, याचा विचार करून दुसरी शाखा सुरू करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी मंत्री पाटील यांनी संपूर्ण गारमेंटची पाहणी करत नवीन गारमेंटची माहिती घेतली व आपल्या परीने होईल तेवढे सहकार्य करण्याचे आश्वासन यावेळी सर्व महिलांना दिले. यावेळी सर्व महिलांच्या वतीने त्यांचे औक्षण करून पेढे भरवण्यात आले. त्यानंतर अशोका हॉल, खानापूर येथे सरस्वती गारमेंटच्या माध्यमातून गणेश उत्सवानिमित्त घेण्यात आलेल्या घरगुती गणपती सजावट स्पर्धेचा बक्षीस वितरण कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये सहभागी झालेल्या खानापूर, कलनाकवाडी, गारगोटी येथील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाच्या विजेत्यांना मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. त्याचबरोबर नवरात्र उत्सवानिमित्त महाराष्ट्रातील प्रसिद्ध विनोदी भारुडकार श्री महादेव महाराज शेंडगे यांचा देवीच्या भारुड गीतांचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन मंत्री पाटील यांच्या हस्ते श्री महालक्ष्मी देवीच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलनाने करण्यात आले. यावेळी बोलताना दादा म्हणाले, अल्पावधीतच शेकडो महिलांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या सरस्वती गारमेंट खानापूर शाखेला महिलांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. नवनवीन कंपन्यांचा शोध घेऊन महिलांनी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करूया, असे प्रतिपादन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केले. मंत्री पाटील म्हणाले की महिला सक्षम झाल्या तरच कुटुंब व्यवस्था सक्षम होईल. त्या दृष्टीने आपले प्रयत्न असून सौ विद्या सावंत या खरोखरच प्रामाणिकपणे त्यामध्ये कार्यरत आहेत, त्यांना पाठबळ देऊया. राज्य वाहतूक आघाडीचे उपाध्यक्ष प्रवीणसिंह सावंत म्हणाले की सरस्वती गारमेंट सेंटरची पहिली शाखा अत्यंत उत्तमरित्या चालली असून नवीन शाखेत अद्ययावत मशिनरी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष आजरा भुदरगडचे प्रांताधिकारी हरीश सूळ हे होते, तर सूत्रसंचालन आनंद चव्हाण यांनी केले. या कार्यक्रमास भाजपा महाराष्ट्र राज्य वाहतूक आघाडीचे उपाध्यक्ष प्रवीणसिंह सावंत, स विद्या सावंत, देवराज बारदेसकर, भाजपाचे तालुकाध्यक्ष नामदेव चौगुले, बाजार समितीचे माजी अध्यक्ष बी. डी. भोपळे, राजेंद्र पाटील, सुभाष पाटील, बाजीराव देसाई, सुशांत मगदूम, बिद्रीचे माजी संचालक विठ्ठलराव खोराटे, बाळासाहेब भोपळे, संजय रेडेकर, दत्तात्रय चव्हाण, संजय चिले, सुशांत मगदूम, सागर नाईक, स्वप्नील मांगले, सचिन पाटील यासह तालुक्यातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार युवक नेते पार्थ प्रवीणसिंह सावंत यांनी मानले. आवाज कोल्हापूरसाठी सायली मराठे.